नर्मदे हर. बडवानीहून निघाल्यानंतर अर्धा किलोमीटर अंतरावर बावन गजा डाव्या मार्गाने, डाव्या हाताने आणि मोरटक्का उजव्या हाताने असा रस्ता आहे. उजव्या हाताने जायचं ठरवलं मोरटक्का मार्गे. नर्मदे हर. लिहिलंय बडवानी पाच, म्हणजे बडवानीपासून पाच किलोमीटर पुढे आलो आणि मोरटक्का इथून पुढे अठरा किलोमीटर आहे, भोवती दहा किलोमीटर आहे. नर्मदे हर. हर. गणेशपुराच्या अलीकडे दोन किलोमीटरवरती आधार कार्डावरती पैसे मिळायची सोय आहे. आठ वाजता तिथं होतो, पण ते साडेआठला उघडतं म्हणून पुढं आलो. हे परिक्रमावासी काही भेटले, त्यांच्याबरोबर गणेशपुरापर्यंत आलो. नर्मदे हर. आधार कार्डावरती इथे पैसे मिळतात.
यहाँ पे बाबा, यहाँ पे निकाल देंगे, चलो.
एक अर्ध्या तासात चालू होईल. आत्ताच उघडलं आहे. बाबाजी आत्ता म्हटले की आत्ता नाही मिळता येणार. ठीक आहे. नर्मदे हर. मोरटक्का तेरा पॉईंट दहा आणि इकडं लिहिलं आहे बडवानी दहा, म्हणजे दहा किलोमीटर पुढं आलो. भोवती चार किलोमीटर, बडवानी अकरा, म्हणजे अकरा किलोमीटर आलो.
नर्मदे हर. भोवती चार किलोमीटर असा दगड दिसल्यानंतर हा पूल दिसतोय. नर्मदे हर. नर्मदे हर. गोय नदीवरचा हा पूल आहे. भोवती चार किलोमीटर असा दगड दिसल्यानंतर एक दोन मिनिटाच्या चालत जायच्या अंतरावरती हा गोई नदीवरचा पूल. नर्मदे हर. नर्मदे हर. सावधान अंधा मोड, म्हणजे उजव्या डाव्या हाताला एकदम वळण असलं की असा बोर्ड आहे या प्रांतात. भोवती दोन किलोमीटर, इकडं तेरा आणि बडवानी तेरा, म्हणजे तेरा किलोमीटर आलो. अजून दोन किलोमीटर पुढे भोवती आहे. नर्मदे हर. नर्मदे Har.
Duration, two hundred minutes zero seconds.
Siddheshwar मंदिरात हे काका भेटले, बावीसकरच्या भावासारखं same Facing, म्हणून मी यांना आडनाव विचारलं, पण हे बावीसकरचे भाऊ नाही आहेत.
Distance, eighteen point six kilometers. thirteen thirty-two calories burned. Pace, ten minutes forty-five seconds per kilometer.
आज यांनी येताना मला चण्याची उसळ दिली खायला, खूप छान वाटलं. आणि त्या चण्याच्या उसळीवरती आत्ता मी भोवती अजून दोन किलोमीटर आहे इथपर्यंत आलो आहे. परिक्रमेच्या मार्गातील परिक्रमेवासियांना बालभोग देत हे असे पुढे जातात आणि आत्ता परत येताना पुन्हा मला भेटले, पुन्हा थांबलेत. बालभोग थोडासा शिल्लक आहे, मला देतायत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये मार्ग है कुली का, सामने पहाड़, आपको जाके ऐसे घूम के राउंड में वो टावर है, वो टावर के पास जाना है।
हम्म हम्म हाँ हाँ
फिर कच्चा थोड़ा सा बराबर आएगा, फिर उसके आगे से अपने क्या बोलते हैं रोहिणिया, रोहिणिया पे फिर घाटी आएगी, उतरना है चढ़ना है, फिर कुली का मार्ग लगेगा।
हाँ हाँ हाँ
कुली में भी आपको नीचे उतरना है, चढ़ना है, छः किलोमीटर है।
हम्म तुम्हारा नाम, फोन नंबर?
अरविंद केवट, बासठ अड़सठ तिरपन पैंसठ पैंसठ।
नर्मदे हर.
नर्मदे हर.